आम्ही लहान असताना माझे वडील आम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायचे, हात शेवायची खीर आणि जावयाची फजिती. खरोखरच ही खीर खाताना फजिती होतच असणार हे मात्र नक्की. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरी बनवलेल्या हात शेवायाची खीर बनवणार आहोत. अतिशय साधी, सोपी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कशी वाटली, कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रेसिपीसाठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंच आहे. त्याचसोबत रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करूनसुद्धा बघा. चला तर मग ही खीर कशी बनवायची ते बघूयात. खीर किती बनवायची त्या हिशोबाने पाणी घ्या. येथे मी फक्त एक चोंग्याची खीर बनवणार आहे, त्यासाठी एक तांब्या पाणी घेतलंय. पाणी गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये एक छोटा चमचा साजूक तूप टाकायचे. तूप टाकल्यानंतर व्यवस्थित उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर अख्खा चोंगा पाण्यामध्ये सावकाश सोडायचा आहे. पाण्यामध्ये सोडल्यानंतर या शेवया अगदी हलक्या हाताने व्यवस्थित एकत्र करून घ्या. याचे तुकडे पडणार नाहीत याची काळजी घ्यायची, कारण ही खीर अख्ख्या शेवयाचीच असते. या शेवया गव्हाची सुजी काढून त्यापासून बनवल्या जातात आणि बनवताना त्याच्यामध्ये हलकंसं मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे खिरीला अतिशय सुंदर अशी चव येते. या शेवया 90% शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि याच्यातलं सगळं पाणी चाळणीमध्ये ओतून काढून टाकायचे. ज्या भांड्यामध्ये शेवया शिजून घेतल्या त्याच भांड्यामध्ये अर्धा लिटर चांगलं आटवलेलं मलईदार दूध घ्यायचे. मंद आचेवरती दुधाला व्यवस्थित उकळी आणून घेऊयात. सतत ढवळत राहायचे म्हणजे दूध व्यवस्थित उकळलं जातं. यामध्ये आवडीनुसार साखर टाकायची. खरं पाहिलं तर खीर म्हणले की साखर थोडीशी जास्तच हवी तरच चवीला छान लागते. जायफळ आणि वेलची पावडर टाकूयात. ड्रायफ्रूट टाकायचेत आणि व्यवस्थित परत एकदा एक उकळी आणून घ्यायची आहे. सणावाराचे दिवस असले की या पद्धतीची खीर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. पारंपरिक रेसिपी आहे आणि आपल्या घरामध्ये असे पदार्थ नेहमीच बनवल्या जातात. दूध उकळल्यानंतर त्यामध्ये शिजून ठेवलेल्या शेवया टाकूयात. हलक्या हाताने व्यवस्थित एकत्र करून घ्या. शेवया टाकल्यानंतर जवळजवळ 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित शिजून घ्यावं लागतं. मंद आचेवरती ही खीर व्यवस्थित शिजून घेतल्यानंतर या पद्धतीने दिसते. कोणताही पारंपरिक पदार्थ बनवताना तो करायला सोपा असतो, चवीलाही छानच असतो आणि घरामध्ये सगळ्यांना आवडतो सुद्धा. खीर तयार आहे, गॅस बंद करायचा आहे. ही खीर थंड खा, गरम खा, कोणत्याही पद्धतीनं खाल्ली तरी अप्रतिमच लागते. बऱ्याच घरामध्ये गोडासाठी बनवला जाणारा हा पदार्थ आहे. पोळीसोबत खाल्ली तर अजूनच छान लागते. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचे.